आणि दोन एकर हरभरा होता. तर सर, मी आता दोन वर्ष झाले, सांगायचं तात्पर्य असं की मी दोन वर्ष शेती धन्वंतरीची करत आहोत सर. आणि अं, अजिबात मी केमिकल म्हणजे कुठलंही रासायनिक खत दोन वर्ष झाले वापरत नाही अजिबात. ना युरिया आणलाय, ना सुपर फॉस्फेट आणला, ना अठरा अठराचा, अदरवाईज कुठलंही खत वापरत नाही. फक्त आणि फक्त धन्वंतरीच वापरतो. त्यामुळे मला असा रिझल्ट आला की मी आता यावेळेस अ, दोन एकर हरभरा होता आणि एक एकर तूर होती. फक्त दहा तास तुरीचे होते, दहा तास तुरीचे लावले होते एका ट्रॅक्टरच्या अंतरावर. तर सर, तिथे मला तब्बल साडेचार क्विंटल तुरी झाल्या सर, दहा तासाला फक्त. लोकांनी एक एक क्विंटल केले नाही, जास्तीत जास्त पोतं ते दीड पोतं होईल अशी लोकांची धारणा होती सर. तिथे मला साडेचार क्विंटल आणि दोन एकरामध्ये मला सतरा क्विंटल चणे बिना खताचे झाले सर. बिना खताचे, फक्त आणि फक्त धन्वंतरीच्या औषधीमुळे हे सगळं घडलं. मला खूप अभिमान आहे. मी आज सर अं, चण्याला चण्याला तुरीला जवळपास एकच वापरलं, जसं आरपीएस.
कोणकोणते औषध वापरलं होतं?
सगळ्यात पहिले बीज प्रक्रिया केली, बिजोरी झाली आरपीएस लावून. त्याच्यानंतर आरपीएस शहात्तर, स्प्राउट रिच आणि फ्लोरा रिच असे तीन प्रकारचे औषध मारले आणि आज तो रिझल्ट तुम्हाला शेअर करतो. अक्षरशः सर, हिंगणघाटमध्ये मी जेव्हा तुरी घेऊन गेलो तर त्या तुरीला अडुसष्ट पर्यंत, म्हणजे सहा हजार आठशे रुपये भाव आला होता आधी. पण त्या व्यापारी खाऊन बघितल्यानंतर ते म्हणे मला ह्या सगळ्याच्या सगळ्याचा भीक मला पाहिजे आणि त्याची किंमत आली मला सात हजार चारशे अडुसष्टच्या नंतर, म्हणजे सहा हजार आठशेचा भाव तो सा- तब्बल अं, सात हजार चारशे वर गेला.
सात हजार चारशे.
असा माझा आणि या धन्वंतरीचा रिझल्ट आहे. मी सगळ्यांना आवर्जून सांगेल का बुवा तुम्ही सुद्धा धन्वंतरीचं या धन्वंतरीचं प्रोडक्ट वापरून बघा आणि रिझल्ट घ्या. धन्यवाद.